म्हणून रखुमा देवीवरा विठ्ठला, उदारा भावे जोडला सियामा. श्रुती पुराणे वर्णिती नेती नेती तुझा महिमा, तुझे नाम रूप सुंदर हेची निरंतर देई आम्हा सर्वोत्तम रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. इच्छा चाड नाही न धरी संकोच काही, उदका नेले तिकडे जावे, केले तैसे सहज भावे. मोहरी कांदा ऊस एक वाफा भिन्न रस, तुका म्हणे सुख पिळा इच्छा पावे दुःख. अनन्य भाव ठेवून भगवंत चरणी लीन व्हावं महाराज. आपलं प्रारब्ध जसं असेल, संचितामध्ये आपलं कर्मफळ जसं संचित झालेलं असेल, साठवलेलं असेल, त्याप्रमाणे जीवाच्या ठिकाणी सुख दुःख भोगावे लागतात. एकच आत्मा हृदयस्थ असताना सुद्धा एक गर्भश्रीमंत आहे आणि एक अतिशय दरिद्री आहे. एक महलामध्ये राहतो आहे आणि एक फुटपाथावर झोपलेला आहे महाराज. मोहरी कांदा ऊस एक वाफा वाफा भिन्न रस. प्रत्येकाचं संचित वेगळं वेगळं आहे. ज्याच्या त्याच्या संचिताप्रमाणे, ज्याच्या ज्याच्या प्रारब्धाप्रमाणे जीवाच्या नशिबी भोग येत असतात. म्हणून आलेले भोग हे केवळ आणि केवळ आपल्या कर्माचं फळ आहे. भगवंताचा यात काहीच वाटा नाही. भगवंत कोणावरही अन्याय करत नाही किंवा कोणावरही प्रेमाचा वर्षाव करत नाही उगीचच. ज्याचं कर्मफळ जसं असेल तशी परिस्थिती त्याला प्राप्त होत असते. कुठलीच इच्छा आकांक्षा ठेवू नये, कारण जे विधी लिखित आहे तेच आणि तितकंच घडणार आहे. पै आपुले जे साचे ते कल्पांतीही न वचे, हे जाणोनी गताचे नशोची जो. अर्जुन विचारतो, देवा सुखी कोण आहे? अरे जे आपलं आहे ते आपल्याला मिळणारच आहे, जे नाही कितीही खटपट केली तरी ते तुमच्या भागात नाही, तुम्हाला मिळणार नाही. अशा सहजपणे अर्जुना जो जगतो तो सुखी आहे. या ठिकाणी सर्व काही पूर्वनियोजित असतं. पहले रेल बाद में पहले पटरी बाद में रेल है. वक्त से पहले किस्मत से ज्यादा किसी को कुछ भी नहीं मिलता महाराज. येथ जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समजतं. वाटतं आपल्याला आपण इच्छा केलो आणि ती इच्छा पूर्ती झाली, पण तसं नसतं. परी ते कर्मफळ निश्चित ओळखतो, ते त्या जीवाचंच कर्मफळ असतं महाराज. मला खूप श्रीमंत व्हायचं आहे, खूप संपत्ती मिळवायची आहे, गतजन्माचे कर्मफळ तसे असतील तर ती इच्छा निश्चित पूर्ण होईल. पण मी इच्छिलो म्हणून ती पूर्ण झालं असं नसतं महाराज. परी ते कर्मफळ निश्चित ओळखतो. आपल्या कर्मफळाप्रमाणे संचितात साठवलेलं असतं. येथं फक्त आपण ते उकलायला आलेलो आहोत महाराज. कॅसेट आधीच तयार आहे, पहिले पटरी बाद में रेल. फक्त त्या पटरीच्या दिशेनं रेल्वेनं धावायचं आहे. पटरी सोडून रेल्वेला इकडं इकडं जाता येत नाही. मग चिंता का करावी? जे जे दृश्य आहे, दिसतं आहे, ते ते सर्व त्या परमात्म्याची निर्मिती आहे, त्यात तो समाविष्ट आहे आणि हे संपूर्ण त्यात सामावलेलं आहे. हे जे विश्वसूत्र कळतं, ज्याला कळतं अर्जुना, तो सुखी आहे. आणि हेच हाच उपदेश भगवंत अर्जुनाला या श्रीमद भगवद्गीतेतून करीत आहेत. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग, श्रीमद भगवद्गीता अध्याय सहावा श्लोक एकोणतीस. सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शिना. अर्थात वास्तविक योगी सर्व प्राणी मात्रामध्ये मला पाहतो आणि हे सर्व प्राणी मात्र सुद्धा माझ्यामध्ये पाहतो. आपण आताच वर चिंतन केलं की मी सर्वांमध्ये समाविष्ट आहे, सर्वाभूती मीच भरलेलो आहे आणि हे सर्व भूते माझ्याच ठाई स्थित आहेत. हे जे विश्वसूत्र आहे ना, हे कळायला पाहिजे महाराज. हे हे एकदा कळालं की मी सर्व प्राण्यांमध्ये आहे आणि सर्व प्राणी मात्र माझ्यामध्ये सामावलेले आहेत, निसंदेह आत्मा साक्षात्कारी व्यक्ती त्याला समजायचं. आणि असा आत्मसाक्षात्कारी व्यक्ती नंतर सर्वत्र मलाच पाहतो. भगवंत सांगतात सर्वभूत स्तमात्मानं सर्व भूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शिना. सर्वीकडे त्याला समानता दिसते, विषम असं कुठंच दिसत नाही, सर्व ईश्वरमयच होऊन जातं. यावर भाष्य करताना माऊली तीनशे एक्क्याण्णव क्रमांकामध्ये म्हणतात, तरी मी तव सकळ देही असे एथ विचारू नाही आणि तैसेची माझ्या ठाई सकळ असे. अर्थात अर्जुना, मी सर्वांच्या देहात आहे, सर्वांमध्ये आत्मारूपानं मी स्थित आहे, यात वाद नाही. आणि हे सर्व सकळ विश्व माझ्या ठिकाणी स्थित आहे, माझ्यातच समाविष्ट आहे. याविषयी सुद्धा वाद नाही महाराज, कारण त्याच्याच सत्तेनं हे सर्व चालतं. म्हणून भगवंत अनुरेणूमध्ये सामावलेला आहे आणि संपूर्ण सृष्टी भगवंतामध्ये आहे, त्याच्यात सामावलेली आहे. मोठी गंमत आहे महाराज ही. तरी मी तव सकळ देही असे येथ विचारू नाही, आणि तैसेची माझ्या ठाई सकळ असे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.